हाय, सारिकाज रेसिपीमध्ये मी सारिका तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहेत सर्वजण, मजेत आहेत ना? आता आषाढी एकादशी जवळ येते, तर आषाढी एकादशी स्पेशल आपल्या रेसिपी चालू होत्या. तर आज जी आहे ती एकदम टेस्टी अशी बघा शाबूस तांदळाची खीर, त्याच्यानंतर शेंगदाणा बटाट्याची आमटी, चटणी दह्याची, त्याच्याच सोबत आणखी आपल्याला खाण्यासाठी पापड, जे शाबूस तांदळाचे पापड मी बनवलेले आहेत ते तळून घेतल्यात. त्याच्याबरोबरच आणखी म्हणजे सुक्खा बटाटा जे केलेला आहे बघा, एकदम छान अशी ही आजची रेसिपी आहे. सुक्का बटाटा इडली, इडलीचा जो रेसिपी आहे ती आपल्या चॅनलवरती आधीच अपलोड झालेली आहे इडली आणि चटणीची, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे जाऊन नक्की बघा. त्याच्याच सोबत हे जे आहे ते झटपट असं शाबूस तांदूळ न भिजत घालता बनवलेलं थालीपीठ आहे. त्याच्याबरोबर हे जे वडे आहेत ते पण आपण शाबूस तांदूळ न भिजवता बनवलेले वडे आहेत, ह्याची रेसिपी आपण आज दाखवणार आहोत. चला तर मस्त अशी थाळी आहे आजच्या आपल्या जेवणाची, आषाढी एकादशी स्पेशलची ही थाळी आहे, उपवासासाठी चालणारी. आपले जे खिचडीचा व्हिडिओ आहे तोही आपल्या चॅनलवरती ह्याच्या अगोदरच अपलोड झालेला आहे, त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे जावा आणि चेक करा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटनही क्लिक करा, म्हणजे व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि सोप्या आणि साध्या पद्धतीत अगदी अच्छी रेसिपी आहे, आपल्याला अर्ध्या तासामध्ये मस्त असे पदार्थ तयार करून दाखवणार आहे. चला तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. सगळ्यात पहिलं तर आपण लागणारं साहित्य बघूया. बघा, आपल्याला शाबूस तांदळाची खीर बनवायची आहे. खिरीमध्ये एक सिक्रेट वस्तू टाकणार आहे, तुम्ही नक्की नक्की हे व्हिडिओ लास्टपर्यंत बघा बरं का. हा जो आहे तो मी एकदम लहान साईजचा शाबूस तांदूळ असतो तो घेतलेला आहे. एक 5 चम्मच मी शाबूस तांदूळ घेतलाय, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी ओतून घेतलेला आहे. हा असाच आपला बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत भिजत ठेवायचा आहे. चला तर आता आपल्याला जे पीठ बनवायचं आहे त्याची तयारी करून घेऊया. बघा, मी 1 वाटी शाबूस तांदूळ घेतलेला आहे, तो चांगला गरम करून घ्यायचा आहे. कलर डार्क होईपर्यंत करायचा नाही, फक्त गरम करायचा आहे आपल्याला शाबूस तांदूळ. बघा, हाताला आपल्या गरम लागला की आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे, जेणेकरून तो आपल्या मिक्सरला बारीक व्हावा. त्याच्यासाठी आपण शाबूस तांदूळ गरम करून घेतलेला आहे.
चला तर मी आता गॅस बंद करते आणि शाबूस तांदूळ काढून घेणार आहे. आता बघा तीच कढई परत घेतली आणि एक वाटी शाबूस तांदूळ टाकलेला आहे मोठा, तर मी त्याच्यापेक्षा चला तर मी पाव वाटी वरवीचा तांदूळ घेतलेला आहे. वजनी प्रमाणात म्हणायला गेलं तर 100 ग्रॅम आपला वरवीचा तांदूळ आहे आणि शाबूस तांदूळ जो आहे तो 1 पावशेर शाबूस तांदूळ आहे. बघा ही पण फक्त गरम होईपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायची. मी गॅसची फ्लेम बंद केली आणि मी ते थंड व्हायला ठेवून देते. तोपर्यंत आपण लागणारा मसाला करून घेऊया. बघा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 10 ते 15 आणि अद्रक अर्धा इंच घेतलेला आहे, ते मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. आणि हे जे आहे ते छान असा शाबूस तांदूळ थंड व्हायला ठेवून द्यायचंय भगर आणि ते. चला तर मी आता एक वाटी शेंगदाणे घेतले. शेंगदाणे कमी गॅसवरती छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला आज शेंगदाण्याची आमटी बनवायची, त्याच्यासाठी हे साहित्य लागणार आहे. चला तर मी खरपूस असं एक 5 मिनिटात शेंगदाणे भाजून घेते. छोट्या वाटीने भाजून घेतल्यामुळं पटकन होतात. चला तर आता आपले शेंगदाणेही भाजून झालेत. मी गॅस बंद करून दिलेला आहे. चला तर आता आपण करणार आहोत सगळ्यात पहिला सुक्का बटाटा. बघा सुक्का बटाटा करण्यासाठी मी बटाटे शिजवून घेतलेत. आपल्याला आमटीमध्येही बटाटा लागणार आहे, तर मी अर्धा किलो बटाटे शिजवून घेतलेले आहेत अगोदरच. तो व्हिडिओ दाखवायला मला गरजेचा नाही वाटला, त्याच्यामुळे मी दाखवलेला नाही तो व्हिडिओ. बटाटे सर्वांना शिजवता येतात. चला तर बटाटे शिजवून मी कट करून घेतले. त्याच्यानंतर मी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकले आणि जिरं टाकलेलं आहे. त्याच्याबरोबर मिरची आणि अद्रकची पेस्ट टाकणार आहे. जिरं जर तुमच्याकडे उपवासाला चालत असेल तर टाका, नसेल चालत तर तुम्ही टाकू नका. त्याच्यानंतर मी बटाटा टाकून घेते. बटाट्याचे छोटे काप करून घेतलेले होते. का 5 मिनिटांमध्ये मस्त असा टेस्टी बटाटा आपला बनून तयार होतो. चला तर झालेला आहे आपला बटाटा. आता ह्याच्यावरती मी कट केलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. ही पण ऑप्शनल आहे, जर तुम्हाला चालत असेल तरच टाका, नाही टाकली तरीही चालेल. बऱ्याच भागामध्ये उपवासाला जिरं आणि कोथिंबीर खात नाहीत, तर मी आमच्याकडे खातात म्हणून टाकलेली आहे. त्याच्यानंतर ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चला मस्त असा आपला सुक्का बटाटा आता तयार झालेला आहे. बघा एकदम खाण्यासाठी टेस्टी लागतो. आता मी गॅसची फ्लेम बंद करून देते ना. आता बटाट्याची शेंगदाण्याची आमटी बनवूया. बघा त्याच्यासाठी मी 2 बटाटे चुरून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. जाडसर कूट करायचं आहे. आता तीच कढई मी परत घेतली आणि त्याच्यामध्ये एक पळी तेल ओतून घेतलेलं आहे.
तेल थोडंसं गरम झालं की मिरची आणि अद्रकची पेस्ट करून घेतलेली आहे, ती पेस्ट मी 1 चम्मच ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि चांगली भाजून घ्यायची आहे मिरची. आपल्याला थोडीशी आमटी झणझणीत अशी बनवायची, तिखट. बघा, चांगली तेलावरती मिरची भाजून झाली की त्याच्यात बटाटा टाकायचा आहे. बटाटाही तेलावरती एक 5 मिनिटं चांगला भाजून घ्यायचा आहे. सर्व बटाटा आणि हिरवी मिरची तेलावरती भाजून घ्यायची. बघा, बटाटा चांगला भाजत आला की त्याच्यामध्ये आपण जे अर्धी वाटी खोबरं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि सर्व एकत्र करून एक 5 मिनिटं परत हलवून घ्यायचे. चला, थोडंसं शेंगदाण्याचं कूट भाजून झालं की त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. अर्धा चम्मच मी लाल मिर्च पावडर घेतलेली आहे. ही फक्त मिर्च पावडर आहे जी मिरच्या बारीक करून बनवलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला 1 ग्लास पाणी ओतून घ्यायचे. आपल्याला हवी तेवढी पातळ घट्ट अशी आमटी बनवू शकतो आपण. मला हवी होती तेवढी मी बनवलेली आहे 1 ग्लास पाणी ओतून. बघा, अशा पद्धतीने आपण झणझणीत अशी आमटी तयार करून घेतली. आमटी उकळते तोपर्यंत आपण जो शाबूस तांदूळ भाजून घेतलेला आहे तो मिक्सरला बारीक करून घेऊया. झटपट असं थालीपीठ आणि वडे बनवायचे आहेत त्याच्यासाठी. बघा, मी आता हे मिक्सरला बारीक करून घेते. एक साईडला आमटी उकळते तोपर्यंत एक साईडला आपला शाबूस तांदूळ बारीक करून होतोय. बघा, शाबूस तांदूळ बारीक करून घेतला की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण जी भाजून घेतलेली आहे भगर किंवा वरवीचा तांदूळ म्हणतात ते बारीक करून घ्यायचं आहे. सांगितल्याप्रमाणे त्याचं प्रमाण अगदी अचूक घ्या, म्हणजे व्यवस्थित अशी थालीपीठ किंवा वडे तयार होतात. चला तर मी परत एकदा ते मिक्सरला फिरवून घेते, म्हणजे छान फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. आणि आपली आमटी एका साईडला छान अशी उकळत आलेली आहे. आता आपण आमटी उकळून झाली की गॅसची फ्लेम बंद करून द्यायची. आता सगळ्यात पहिलं आपण खीर करून घेऊया. बघा, खिरीसाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेला आहे आणि जो शाबूस तांदूळ भिजत ठेवला होता तोही छान भिजलाय. आता आपल्याला दूध थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. बघा, त्याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी ओतलेलं आहे. अर्धा लिटर दूध आणि 1 ग्लास पाणी असं प्रमाण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यात टाकायचं आहे ते मिठाई मेड, अमूलचं मिठाई मेड जे येतं मार्केटमध्ये ते 2 चम्मच मी मिठाई मेड टाकलेलं आहे. मिठाई मेड टाकल्यामुळं आपल्या खिरीला टेस्ट खूप छान लागते.
चला तर आता ह्याच्यात बघा मी पाव वाटी साखर टाकते. मिठाई मेड हे गोड असतं, त्याच्यामुळे साखरेचं प्रमाण थोडंसं कमी करायचं आहे आणि चांगलं हलवून घ्यायचंय. साखर टाकली आणि मिठाई मेड टाकली की 1-2 मिनिटं कंटिन्यू हलवत राहायचंय, नाहीतर ते खाली चिकटलं जातं. बघा दूध उकळत आलं थोडंसं की त्याच्यामध्ये आपल्याला भिजवलेला शाबूस तांदूळ टाकायचा आहे. मी तुम्हाला दाखवते बघा, छान असा आपला शाबूस तांदूळ भिजलेला आहे, एकदम बारीक होतोय. आता जो आहे तो आपण शाबूस तांदूळ ह्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्या पाण्यासोबतच मी शाबूस तांदूळ त्याच्यामध्ये टाकते. लहान साईजचा शाबूस तांदूळ आहे त्याच्यामुळे पटकन तो फुलला जातो. बघा आता आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे. आपलं खीर तयार होते. मी एका साईडला पातेलं परत गॅसवरती ठेवलेलं आहे आणि एक तडका पॅन घेतलाय. बघा त्याच्यामध्ये मी 1 चम्मच तूप टाकलेलं आहे. तूप गरम व्हायला ठेवून देते. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये काजूचे तुकडे आहेत ते मी तळून घेणार आहे. त्याच्याच बरोबर आपले साल काढून शेंगदाणे घ्यायचे, तेही मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत साल काढून. म्हणजे शेंगदाणे आणि काजू तळलेले जर दाताखाली आले खाताना तर छान असा क्रंची पणा येतो आणि खायलाही खीर टेस्टी लागते. बघा अशा पद्धतीने मी ते तळून घेतलेलं आहे. जे दुसऱ्या गॅसवरती ठेवलेलं पातेलं होतं ते इकडं घेऊन गरम दुधामध्येच आपल्याला काजू आणि शेंगदाणे टाकायचे आहेत तळलेले. बघा मस्त असं तुपात खीर तयार होती आपली, एकदम छान आणि टेस्टी टेस्टी अशी खीर बनते. अगदीच छोटा शाबूस तांदूळ घेतल्यामुळं 10 ते 15 मिनिटांमध्ये खीर छान तयार होते. चला तर खीर चांगली उकळू द्यायची आहे आपल्याला आता. खीर उकळली की बघा ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळं आपल्या खिरीला चव छान लागते. हे ऑप्शनल आहे, बऱ्याच भागामध्ये टाकलं जात नाही शेंगदाण्याचं कूट, पण तुम्ही नक्की एकदा टाकून बघा, खूप छान टेस्ट लागते शेंगदाण्याच्या खिरीमुळं. आमच्याकडे कंटिन्यू शेंगदाण्याची खीर कूट टाकूनच खीर बनवली जाते. बघा मस्त अशी आपली आता खीर तयार झालेली आहे. मी गॅसची फ्लेम बंद करून देते आणि जे आता लास्टच आपलं राहिलेलं आहे ते म्हणजे मस्त असं थालीपीठ बनवायचंय. तर थालीपीठ बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिलं पीठ कसं मळायचं ते दाखवते. बघा एक ताट घेतलेला आहे आणि जो आपण बारीक करून घेतलेला वरवीचा तांदूळ आणि शाबूस तांदूळ आहे ते मी घेतलेला आहे. तुम्हाला जर वाटत असेल ते जाडसर आहे तर तुम्ही ते चाळणीने चाळून घ्या.
बघा एकदम मस्त असं बारीक झालेलं आहे हे. ही महत्त्वाची टीप ह्याच्यात ही आहे की तुम्ही गरम शाबूस तांदूळ किंवा वरवीचा तांदूळ बारीक करू नका. तसं केलं तर आपलं ते बारीक होत नाही, त्याच्यामुळे थंड झालं की बारीक करून घ्यायचे. ज्या वाटीने मी शाबूस तांदूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने मी हे पीठ मोजून घेतलेलं आहे. एक वाटी शाबूस तांदूळ आणि पाव वाटी वरवीचा तांदूळ होता तो मिळून 1.5 वाटी आपलं पीठ तयार झालेलं आहे बघा. आणि त्याच्यामध्ये मी उकडून घेतलेले मीडियम साईजचे 2 बटाटे टाकणार आहे खिसून. तुम्ही कच्चेही बटाटे खिसून टाकू शकता, पण कच्चे बटाटे टाकल्यामुळे ते आपल्या पिठाला चिकटपणा छान येत नाही, त्याच्यामुळे शिजवून टाकलं तरी तर चांगले पीठ मळलं जातं, त्याच्यासाठी शिजवून बटाटे टाका. बघा मी 2 बटाटे छोट्या खिसणीच्या साहाय्याने खिसून घेतल्यात किंवा मॅशरनेही तुम्ही बारीक करू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अद्रक आणि मिरचीची जी पेस्ट केलेली आहे ती टाकलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याच्यात लाल मिरचीचाही वापर करू शकता. मस्त असं आपल्याला हे सर्व पीठ आता एकत्र करून घ्यायचंय आणि पाण्याच्या साहाय्याने पीठ मळून घ्यायचं आहे. आजची आपण जी थालीपीठ आहे ते थापून बनवणार आहोत, त्याच्यामुळं पीठ मळताना थोडं सैल पीठ मळलं तरीही चालेल. ह्याच पिठापासून आपण छान असे वडे पण बनवणार आहोत. झटपट न पीठ शाबूस तांदूळ भिजवता झटपट अशा पद्धतीने वडे तयार होतात, खायलाही कुरकुरीत असे लागतात. बघा साधारण ह्याला 1.5 वाटी पिठाला 2.5 वाटी पाणी लागलेलं आहे, कारण शाबूस तांदूळ असल्यामुळे ते पाणी शोषून घेतं. तर 2.5 वाट्या पाणी मध्ये मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. थोडं सैलसर ठेवायचंय. बघा चांगला चुरून असा मी गोळा तयार करते. चला तर छान असं पीठ आता आपलं मळून झालेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी गोळा करून घेतला. आता ह्याच्यावरती अर्धी पळी तेल टाकून घेणार आहे आणि जो गोळा आहे तो चुरून एका बाउलमध्ये काढून घेणार आहे मी. बघा तेल सगळीकडे लागावं त्याच्यासाठी मी चुरून घेतलेला आहे तो गोळा.
आणि हे जे पीठ आहे ते आता आपण एका बाउलमध्ये काढून साधारण 5 ते 10 मिनिटं भिजत ठेवायचे. तुम्हाला जर वेळ असेल तर आणखी थोडा वेळ भिजत ठेवलं तरीही चालेल. बघा, पीठ आपलं छान भिजलंय. आता 15 मिनिटांनंतर मी एक पोळपाट घेतलाय आणि एक सुती कापड घेतलेलं आहे, ते चांगलं पाण्यामध्ये भिजवून घ्यायचंय. जसं की आपण साधी ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ बनवतो त्याच पद्धतीने हे पीठ थालीपीठ थापून घ्यायचं आहे. थापलेल्या थालीपीठाची टेस्ट खरंच खूप छान लागते. बघा, मी एक गोळा करून घेतलेला आहे आणि पाणी लावून हे थालीपीठ थापून घेणार आहे. बघा, अशा पद्धतीनं थालीपीठ थापून घ्यायचंय. थोडंसं पाण्याचा हात लावून थालीपीठ थापून घ्यायचे आहेत. बघा, आपलं थालीपीठ थापून झालंय. आपला गॅसवरती तवाही गरम झालेला आहे. आता तव्यावरती सगळ्यात पहिलं तेल टाकून घ्यायचंय. तव्याला छान असं तेल लागलं पाहिजे. त्याच्यानंतर कापड उचलून थालीपीठ तव्यावरती टाकून घ्यायचे. बघा, एकदम छान असं थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. थालीपीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. मी अशाच पद्धतीने सर्व थालीपीठ करून घेणार आहे. बघा, पाण्याच्या साहाय्याने थालीपीठ थापायचं आहे म्हणजे ते छान थापलं जातं आणि झटपट अशी थालीपीठ तयार होतात. चला, आपलं पहिलं थालीपीठ जे आहे ते भाजलं गेलंय का ते चेक करून घेऊया. बघा, परत मी कडेने तेल टाकते आणि थालीपीठ उलटून घ्यायचं आहे. बघा, मी हे थालीपीठ दोन्ही साईडने छान असं भाजून घेतलेलं आहे. आता एकदम कुरकुरीत असं थालीपीठ खायला लागतं. चला तर मी अशा पद्धतीने सर्व थालीपीठ बनवून घेणार आहे. अगदी झटपट अशी ही थालीपीठ होतात आणि खातानाही टेस्ट लागते. चला तर मी अशी सर्व थालीपीठ बनवून घेते. तर ह्याच पिठापासून वडे पण बनवायचे आहेत आपल्याला, मी तेही तुम्हाला दाखवते. चला तर ह्याच पिठाचा मी छोटासा गोळा केलेला आहे आणि हातावरती थोडंसं पातळ असं थापून घेणार आहे. जाडसर असा वडा करायचा नाहीये आपल्याला, पातळ वडे बनवायचे. जसं की आपण पुऱ्या बनवतो त्या पद्धतीने हातावरती फिरवून घ्यायचं आहे ते. मी अशाच पद्धतीने बघा सर्व वडे करून घेते. एकदम पातळ आणि क्रंची असे वडे लागतात. तुम्ही पुऱ्याही म्हणू शकता किंवा वडे.
तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ह्या बॅटरमध्ये ह्या स्टेपला शेंगदाण्याचं कुठेही मिक्स करू शकता. चला तर मी असेच सर्व वडे बनवून घेतलेत. जास्ती जाड पण नाही आणि जास्ती पातळ पण नाही. बघा आपलं तेल एका साईडला गरम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण हे वडे तळून घेऊया. वडे तळताना तेलात टाकल्यानंतर लगेच उलटे करायचे नाहीत, ते आपोआप उलटे होतील या पद्धतीने बघायचं आहे. बघा छान असे वडे तेलावरती तळून घ्यायच्यात. लालसर कलर येईपर्यंत वडे तळायचे आहेत. चला तर आपले वडे छान असे तळून झालेले आहेत. बघा मी काढून घेते आणि तुम्हाला जी आपली आजची थाळी आहे ती पूर्ण दाखवते. बघा मस्त अशी आपली आता थाळी तयार झालेली आहे. एकादशीन पोटभर खाशी अशी म्हण आहे, त्या म्हणीप्रमाणे आपण आज थाळी बनवली आहे. बघा शाबूस तांदळाची खीर, त्याच्यानंतर शेंगदाण्याची आमटी आणि ही दह्याची चटणी आहे ती आपण इडलीचा व्हिडिओ टाकलेला आहे त्याच्याबरोबर बनवलेली चटणी आहे. त्याच्यानंतर सुक्का बटाटा. इडलीच्या रेसिपीमध्ये इडली आणि दह्याची चटणी कशी बनवायची ते दाखवलेलं आहे, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे जाऊन नक्की चेक करा आणि इडली आणि चटणी पण नक्की बनवा. हे बघा आपले मऊ लुसलुशीत कुरकुरीत असे थालीपीठ आहेत. आणि त्याच्यानंतर जे आपण वडे बनवलेले आहेत बघा मस्त असे गुबगुबीत फुगलेले वडे आहेत. चला तर आजची आपली थाळी पूर्ण तयार झालेली आहे. तुम्हाला आजची थाळी कशी वाटली ना नक्की कमेंट करून सांगा. सोप्या आणि साध्या पद्धतीने न शाबूस तांदूळ भिजत घालता किंवा न कोणती पूर्वतयारी करता झटपट अशी आपली उपवासाची थाळी तयार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील आणि माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
म्हणजे व्हिडिओची.
आणि एक लाईक नक्की करा. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले असतील तर लाईक नक्की करत जावा, म्हणजे मलाही तुम्हाला असेच वेगवेगळे व्हिडिओ दाखवायला आवडतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.